थंडीच्या दिवसामध्ये किंवा पावसाळ्याच्या दिवसामध्ये कडधान्यांना किंवा मटकीला लवकर मोड येत नाही, तर अशा वेळेला आपण बाजारातली मोड आलेली जी मटकी आहे ती एक्स्ट्रा पैसे देऊन विकत आणतो. परंतु आज आपण अगदी एका रात्रीत कुठल्याही कडधान्याला किंवा मटकीला मोड कसे आणायची याची एक सोपी ट्रिक आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बऱ्याचदा आपण जेव्हा घरी कडधान्य भिजवतो किंवा मटकी भिजवतो त्यावेळेला ती चिकट होते किंवा त्यातून उग्र वास येतो, त्यासाठी आपण जास्त मेहनत न घेता बाजारची जी मटकी आहे ती आणणं पसंत करतो. परंतु आज मी तुम्हाला कडधान्यासंदर्भात किंवा मटकी संदर्भात जे काही तुमचे डाऊट्स असतील ते आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. मटकी घेताना कुठच्या प्रकारची घ्यायची आहे आणि ती वर्षभर कशी स्टोअर करायची आहे याचीसुद्धा डिटेलमध्ये माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करून द्या. सुरुवातीला कडधान्यासंदर्भात काही दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते मी तुम्हाला सांगते. आता ही जी मटकी आहे ती मी उन्हाळ्यामध्ये विकत घेतलेली होती. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर दोन दिवस मी छान कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतली आणि वाळल्यानंतर हिला छान बोरिक पावडर लावून ठेवलेली होती. तर ही जी मटकी आहे ही अशा पद्धतीने वाळवून ठेवल्यामुळे आणि बोरिक पावडर लावून ठेवल्यामुळे अजिबात तिला कीड वगैरे लागत नाही. तर ही जी मटकी आहे तुम्हाला दिसतच असेल, अगदी मस्त अशी आहे. आता मटकी जेव्हा आपण विकत घेतो तेव्हा आपल्याला या दोन प्रकारच्या मटकी आहेत त्या आपल्याला बाजारामध्ये मिळतात. अगदीच बारीक असते तिला मटकी म्हणतात, थोडीशी जाड असते ह्या मटकीपेक्षा तिला मठ बोलतात.
आणि जी
ती खायला थोडीशी कडवट असते, परंतु जी बारीक साईजची मटकी असते ती खाण्यासाठी अतिशय चवदार असते. तिला गावरान मटकी असेही म्हणतात. तर जेव्हाही तुम्ही बाजारातून जी मटकी घेणार असाल ती अगदी बारीक स्वरूपाची जी मटकी असते तीच आपल्याला घ्यायची आहे. मोठ्या आकाराची जी मटकी असेल ही खाताना थोडीशी कडवट लागते, त्यासाठी शक्यतो बारीक आकाराची मटकीच आपल्याला घ्यायची आहे. आता ही मटकी आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया, कारण हिला आपण बोरिक पावडर लावलेली असल्यामुळे आपल्याला ही स्वच्छ धुवून घेणं फार गरजेचं आहे. आता या मटकीमध्ये आपल्याला पुरेसं पाणी टाकायचं आहे आणि एक पाच ते सहा तास आपल्याला ही छान भिजत ठेवायची आहे. जेवढी मटकी छान भिजेल तेवढे आपल्या मटकीला मोडसुद्धा लवकर येतील. आता ही मी सकाळी दहा वाजेला भिजत टाकलेली होती, आता वाजलेले आहे दोन. तर आपली जी मटकी आहे ती मस्त अशी भिजलेली आहे, या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल. मस्त अशी फुललेलीसुद्धा आहे, अगदी व्यवस्थित भिजलेली आहे. जितकी मटकी छान भिजेल तितके छान आणि मस्त मोड आपल्या मटकीला येतात. आता ही जी मटकी आहे ही आपली चिकट होऊ नये यासाठी आपल्याला दोन ते तीन पाण्याने पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुतल्यानंतर अशा पद्धतीने माझ्याकडे एक पुरणाची चाळण आहे, जी काही तुमच्याकडे असं चाळणीसारखं एखादं भांडं असेल किंवा चपात्या ठेवायची चाळण असेल त्यावरती आपल्याला ही दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पाच मिनटं आपल्याला ही अशीच पसरवून ठेवायची आहे, म्हणजे त्यातलं जे पाणी आहे हे पूर्णपणे निथळून जाईल. दोन ते तीन पाण्याने आपल्याला यासाठी धुवायची आहे कारण भिजल्यानंतर यामध्ये थोडासा चिकटपणा असतो आणि जर आपण ही जर व्यवस्थित धुतली नाही तर तो चिकटपणा तसाच राहतो आणि आपल्या मटकीला उग्र वास येतो. त्यासाठी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. अशा पद्धतीने चाळणीवर पाच मिनटं निथळून ठेवायची. बऱ्याचदा बरेच जण हिला कापडामध्ये बांधून ठेवतात, तर तसं करायचं नाही. अशा पद्धतीने आपल्याकडे एखादं जाळीदार भांडं असेल त्यावरती निथळून आणि त्यातच आपल्याला मोड आणायची आहे. तर एका रात्रीत मटकीला मोड कशी आणायची त्याची जी ट्रिक आहे ती आता मी तुम्हाला सांगत आहे. तर त्यासाठी इथे कढाई घेतलेली आहे. तुमच्याकडे एखादं खोलगट भांडं किंवा पातेलं जे काही भांडं असेल ते घ्यायचं आहे. त्यामध्ये अशा पद्धतीने रुमाल टाकायचा आहे. आता हा जो रुमाल आहे हा मी थोडासा ओला करून घेतलेला आहे आणि त्यावरतून आपण जी मटकीची चाळण आहे ती ठेवायची आहे. ओला यासाठी करायचं आहे जेणेकरून कढईच्या खालच्या बाजूने थोडंसं दमट वातावरण तयार होईल आणि आपल्या मटकीला मोड येतील. आता खालची बाजूही व्यवस्थित कव्हर केली, त्यानंतर वरच्या बाजूने सुद्धा एखादं सुती कापड किंवा अशा पद्धतीचा जो नॅपकिन असेल तो ठेवायचा आहे आणि त्यावरतून आपल्याला झाकण ठेवायचं आहे. म्हणजे व्यवस्थित दमट वातावरण तयार होऊन आपल्या मटकीला एका रात्रीत व्यवस्थित मोड येतील. तर आता ही मटकी आपल्याला रात्रभर एखाद्या दमट ठिकाणी किंवा किचन ओट्यावर ठेवायची आहे, म्हणजे आपल्या मटकीला छान लवकरात लवकर मोड येतील. आता दुसऱ्या दिवशी सकाळी या ठिकाणी वरतून तुम्हाला झाकणाच्या जे मॉइश्चर आहे ते दिसत आहे, म्हणजे जे दमट वातावरण तयार झालेलं आहे त्यामुळे या झाकणाला सुद्धा मॉइश्चर तयार झालेलं आहे. आता काढून बघूया आपल्या मटकीला मोड आले आहे की नाही. तर वरतून तर एकदम सुकी दिसत आहे, अजिबात कुठेही चिकट वगैरे झालेली नाही. तर अतिशय साधी आणि सोपी ही ट्रिक आहे ज्यामुळे आपल्या मटकीला एका रात्रीत मोडही येतात आणि मटकीसुद्धा अगदी बाजारात विकत मिळते अगदी तशीच अजिबात चिकट न होणारी ही मटकी तयार होते. तर इथे तुम्हाला दिसतच असेल मस्त असे मटकीला मोड आलेले आहे. अगदी एका रात्रीत आपण ह्या मटकीला मोड आलेले आहे. सेम पद्धतीने तुम्ही कुठलेही कडधान्य भिजवून आणि अशाच पद्धतीने ठेवले तर ते सुद्धा एका रात्रीत त्या कडधान्यांना मोड येईल. एका रात्रीत मटकीला मोड आणण्याची ही अगदी साधी आणि सोपी ट्रिक आहे. आता हिवाळ्यालाही सुरुवात झालेली आहे आणि हिवाळ्यात आणि थंडीमध्ये कडधान्यांना अजिबात लवकर मोड येत नाही, तर त्यासाठी ही ट्रिक नक्की तुम्ही ट्राय करून पहा. अगदी एका रात्रीत तुमच्यासुद्धा कडधान्यांना अगदी व्यवस्थित मोड येतील आणि अजिबात आपली जी मटकी आहे किंवा कुठलेही कडधान्य आहे ते अजिबात चिकट होणार नाही.
फक्त ही
ही मटकी भिजल्यानंतर आपल्याला दोन ते तीन पाण्याने छान व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यामुळेच आपल्या मटकीला उग्र वासही येणार नाही आणि ही चिकटही होणार नाही. अगदी जशी बाजारात मिळते अगदी सुकी अगदी तशीच मटकी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. बरेच जण चाळणीवर न ठेवता ही मटकी कपड्यामध्ये बांधून ठेवतात, त्यामुळे सुद्धा मटकीला उग्र वास येतो आणि ते चिकटसुद्धा होते. तर त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने जाळीदार भांड्यावरती ही मटकी ठेवायची आहे. त्यामुळे आपली जी मटकी आहे अजिबात चिकट होणार नाही किंवा उग्र वाससुद्धा येणार नाही. मस्त असे मटकीला मोड येतील. फक्त दोन तीन गोष्टींची काळजी घेतली तर आपली मटकीसुद्धा बाजारसारखीच तयार होईल. तर मग कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर नक्की शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.